आजची दिवसाची सकाळ आज आमची काही अशी झाली होती बघा. पोपट एवढे छान खिडकीत येऊन बसले होते ना, खूप छान वाटलं त्यांना बघितल्यानंतर. आणि इकडे बघा बाहेर मस्त असा सूर्योदय झाला होता आणि सकाळचं वातावरण जरा काही वेगळंच असतं हो ना. मग खूप छान वाटलं, जरा बाहेरनं थोडंसं फेरफटका मारून आले होते मी. आणि आतमध्ये आले तर इकडे आत्तींची देवपूजा सुरू होती आणि आजच मंदिरात नवीन बल्ब बसवला होता, त्याचा सगळीकडे पांढरा शुभ्र उजेड पडला होता, पण आपला दिवाच जास्त हायलाईट होत नव्हता. म्हटलं आता चला पिवळ्या कलरचा बल्ब बसवू त्याला नंतर. तर इकडं आज रोहिणीनं हरभऱ्याची भाजी आणि खारवांग बनवलं होतं. आता फक्त चपाती बनवायची आमची दोघींची बाकी होती, तर म्हटलं चला आता चपाती बनवून घेऊया. मग काय गप्पा मारत मारत आमची झाली चपाती बनवायला सुरुवात आणि असं करता करता कधी चपाती आमच्या बनवून झाल्या ते आम्हाला सुद्धा कळलं नाही. मग म्हटलं आज खूप जास्त काम होतं, कारण मला हॉलची वगैरे जरा क्लिनिंग करून घ्यायची होती, म्हणून आमची थोडीशी घाई गडबड सुरू होती. आणल्या दुरडी गच्च भरली. एवढी भाजी किती दिवस जाईल तुला? <laughs> हा ओके.
हॅलो.
<laughs> अभ्यास कर पिलू. कालच किराणा आणला होता, त्याच्यामुळे काय सगळ्या किचनमध्ये सगळीकडे ना त्या पिशव्या ठेवलेला सगळा पसारा झाला होता, म्हणून सगळं काढून तात्पुरतं तर कपाटामध्ये ठेवलं. आता जास्त व्यवस्थित ठेवायला मला टाइम नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं वरचा पसारा तरी आधी काढू, परत एके दिवशी निवांत कपाट आवरायला घेता येईल म्हणून. मग इथलं तर सगळं आवरून झालं होतं, कारण आता मी तुम्हाला म्हटलं की हॉलची मला क्लिनिंग करायला घ्यायची होती, तर त्याच्यासाठी ना मी त्या आगारोचा ना Regal Plus vaccum cleaner मागवला होता, जो की 800 वॅटचा आहे आणि घराच्या ना दररोजच्या स्वच्छतेसाठी, ऑफिससाठी आणि पाळीव प्राण्यांच्या केसासाठी ना एकदम परफेक्ट असा ना हा powerful 2 in 1 vacuum cleaner आहे बरं का हा. तर आता मी तुम्हाला खोलून दाखवते बघा. आता ह्याच्यामध्ये हा व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, हा हँड हेल्ड आणि स्टिक दोन्ही प्रकारात आपण वापरू शकतो, म्हणजे आपल्या गरजेनुसार आपल्याला जशी स्वच्छता करायची तसा त्या पद्धतीने आपण त्याचा वापर करू शकतो इथं. आणि एकदम हलका आणि पोर्टेबल बॉडी बरं का, BS plastic मटेरियलमुळे ना सहज आपल्याला तो हाताळता येतो. एरोडायनामिक नोझल डिझाईन असल्यामुळे ना जास्तीत जास्त ना त्यांना धूळ सुद्धा शोषली जाते. आणि ह्याच्यासोबत ना स्टिक एक्सटेन्शन आहे, म्हणजे अधिक उंची वाढवण्यासाठी सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. इथं ना फ्लोअर ब्रश दिलेला आहे, परत मल्टीपर्पज ब्रश सुद्धा आहे बघा, हे बघा. आणि हा जो आहे ना तो क्रेविस ब्रश आहे बरं का, आणि हे जे आहेत ना ते ब्रश हेड आहे. आता हे कसं अटॅच करायचं हे मी तुम्हाला दाखवते पुढं. आणि ह्याची जी पॉवर कॉर्ड आहे ना ही 5 मीटर लांब आहे बरं का, त्याच्यामुळे ना घराच्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत अगदी ती सहज पोचते, त्याच्यामुळे ना आपल्याला एकदम इझिली क्लिनिंग करता येते. आता हे जे मेन युनिट आहे ना, तर आता ह्याला ना इथे एक बटन आहे बघा, ऑन आणि ऑफचा आहे. तर आता ह्या मेन युनिटला ना मी हे ना फ्लोअर ब्रश किंवा ह्याला आपण कार्पेट ब्रश पण म्हणतो, तर ते अटॅच करून घेते. आणि आता ह्याची उंची वाढवण्यासाठी ना मी इथं स्टिक एक्सटेन्शन वापरते बघा. तर हे कसं अटॅच करायचं ते तुम्हाला दाखवते बघा. त्याच्यामध्ये घालून ना असं बटन प्रेस करायचं तर ते व्यवस्थित अटॅच होऊन जातं.
आणि हे बघा, ह्याची अधिक उंची वाढते आणि मोठ्या जागेची साफसफाई आपण एकदम आरामात करू शकतो. आणि आता हा जो आपण फ्लोअर ब्रश अटॅच केलेला आहे तर ह्याने ना फ्लोअरवरची आणि किंवा कार्पेटवरची जी कोरडी धूळ आहे किंवा लहान कचरा आहे तर तो अगदी सहजरित्या आपण ह्यानं काढू शकतोय आणि एकदम इझी आहे वापरायला. त्याच्यामुळे ना बघा इथं बघू शकताय तुम्ही एकदम कमी टाईममध्ये आणि खूप चांगली सफाई होते याच्यामुळे. आणि इथं बघू शकताय कचरा एकदम पूर्णपणे गायब होतोय, म्हणजे सगळ्या ती मशीन ओढून घेते. त्याच्यामुळे असं क्लिनिंग आपल्याला करायला खूप इझी आहे आणि एकदम सोपं पण आहे. आणि इथं बघू शकताय बघा खूप कमी टाईममध्ये ना आपल्या इथलं सगळा कचरा वगैरे काढून झाला होता माझा. आता त्याच्यानंतर ना मी इथं ब्रश हेड अटॅच करून घेते मेन युनिटला आणि त्याला ना हा मल्टीपर्पज ब्रश आहे ना तो अटॅच करून घेते. आता ह्याच्यामुळे ना आपण सोफ्यावरची सगळी धूळ वगैरे किंवा जो कचरा आहे तर तो आपण सगळा काढून घेणार आहे. आणि हा जो मल्टीपर्पज ब्रश आहे ना ह्याच्यामुळे ना सोफा, कुशन, पडदे किंवा जो कापडी पृष्ठभाग आहे ना तो एकदम सहजरित्या आपण साफ करू शकतो आणि त्याच्यासाठी हा एकदम योग्य आहे बरं का. आणि इथं बघू शकताय बघा किती सहज सोफ्याच्या आतमध्ये गेलेली सुद्धा सगळे बिस्किटचे तुकडे वगैरे होते. मुलं आता खाऊ खातात तर ते पडलेलं असतं, तर बघू शकताय खूप इझिली आणि एकदम स्वच्छ म्हणजे एकदम पूर्ण क्लीन झाला होता सोफा इथला बघा. आणि बघा सगळा कचरा ओढून घेतलाय. त्याच्यानंतर इथं मी क्रेविस ब्रश इथे मी अटॅच केलेला आहे. तर आता ह्याचा वापर ना आपण हे जे सोफ्यांचे जे कोपरे असतात ना तर ते स्वच्छ करण्यासाठी आपण वापरू शकतो बघा. त्याच्यानंतर खिडकीचे जे चॅनल्स असतात तर ते सुद्धा ह्याच्याने एकदम व्यवस्थित क्लीन होतात. तर इथं सोफा बघा किती क्लीन झाला आपला. त्याच्यानंतर मग इकडे हे जे खिडकीमध्ये बघा बघू शकता असे खचाने जे धूळ वगैरे बसलेली असते ना तर तो सगळा कचरा त्याच्यामुळे निघून जातो आणि एकदम व्यवस्थित क्लीन होतं. आणि इथं बघा वरती कोपऱ्यांनी जे काही जाळं वगैरे लागलं होतं तर ते सुद्धा अगदी मी काढून घेतलं आणि स्टिक एक्सटेन्शनमुळे मला जास्त ते सोपं पडलं. आणि इथं आता माझी जवळपास सगळी साफसफाई करून झाली होती. आता हे मेन युनिटचं रेड बटन थोडंसं प्रेस केलं की हे डस्ट स्टोरेज बाजूला होतं आणि त्याच्यामधलं आता हे फिल्टर आहे तो साईडला काढून एकदम आपण व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा. आणि इथं बघू शकताय बघा किती कचरा आहे. आणि आता ह्याची ना 0.1 लिटर डस्ट कलेक्शन कॅपॅसिटी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ना बॅगलेस टेक्नॉलॉजी असल्यामुळे वापरायला एकदम सोपी आणि त्याची देखभाल कमी. आता हा जो फिल्टर आहे हा व्यवस्थित कोरड्या ब्रशने किंवा कपड्याने ना व्यवस्थित साफ करून ठेवायचा बघा. आणि त्याच्यासोबतच मेन युनिटसुद्धा एकदम व्यवस्थित साफसुथरं करून ठेवायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे ना हा 6.5 kPa suction power असल्यामुळे ना धूळ, कण किंवा पाळीव प्राण्यांचे केस सहजपणे उचलतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कॉम्पॅक्ट साईज असल्यामुळे ना तो कामानंतर साठवायला सुद्धा आपल्याला एकदम सोपा आहे, म्हणजे आपण कुठेही त्याला ठेवू शकतो असं. तर इथं माझं आता सगळं व्यवस्थित मेन युनिट ते सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे बघा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, प्रोडक्ट हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले तर तिथून तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.